या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, विचारपीठावर बसलेले प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, उगवली सोनेरी पहाट अन मिटला अंधार युगायुगांचा. उगवली सोनेरी पहाट अन मिटला अंधार युगायुगांचा. फडकला तिरंगा दिमाखाने अन मराठवाड्याने सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा, अन मराठवाड्याने सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा. अखेर 17 सप्टेंबर 1948 या दिवशी स्वातंत्र्याचा सूर्य मराठवाड्यात दिमाखाने उगवला. पण मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीत निजामांच्या जुलमी अत्याचारातून मुक्त झाला. स्वातंत्र्याची सोनेरी पहाट मराठवाड्यात जनतेने पाहिली. स्वातंत्र्याची सोनेरी पहाट मराठवाड्यात जनतेने पाहिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण तरीही मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीतच अडकलेला होता. पण तरीही मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीत अडकलेला होता. निजामाला त्यांचे राष्ट्र निर्माण करायचे होते. निजामाला त्यांचे राष्ट्र निर्माण करायचे होते. याच हैदराबाद संस्थानात मराठवाडा होता. याच हैदराबाद संस्थानात मराठवाडा होता. याच हैदराबाद संस्थानात मराठवाडा होता. येथील जनतेने निजामाच्या जुलमी आवाज उठवला. येथील जनतेने निजामाच्या जुलमी आवाज उठवला. पण खरंच मराठवाडा स्वतंत्र आहे का? मला प्रश्न पडतोय, मराठवाडा स्वतंत्र झाला का? जळालेली लोकशाही समोर ठेवताना मी तुम्हाला सांगून जाते, जळालेली लोकशाही समोर ठेवताना मी तुम्हाला सांगून जाते, आपला देश वेगवेगळ्या जातींना, वेगवेगळ्या धर्मांना एकत्र घेऊन सुखी ठेवणारा देव म्हणून ओळखला जातो. हो, आपला देश वेगवेगळ्या जातींना, वेगवेगळ्या धर्मांना सुखी ठेवणारा देव म्हणून ओळखला जातो. मित्र, कधी शेंदूर झाले मी, कधी कापूर झाले मी, कधी शेंदूर झाले मी, कधी कापूर झाले मी. देवा तुला भेटायला किती आतुर झाले मी, देवा तुला भेटायला किती आतुर झाले मी. किती जखमा किती दुखे उसासे तर नको इतके, किती जखमा किती दुखे उसासे तर नको इतके. ह्या दिवाण्या माणसाला कशाला उर झाले मी, ह्या दिवाण्या माणसाला कशाला उर झाले मी. तुला भेटायला देवा किती आतुर झाले मी, तुला भेटायला देवा किती आतुर झाले मी. मित्र हो, इथे सर्वजणच अस्थिर लोकशाहीवर बोलले, पण खरंच आज लोकशाही अस्थिरच आहे. पण खरंच आज लोकशाही अस्थिरच आहे. मला इथे स्पष्टपणे मांडावेसे वाटते, मला इथे स्पष्टपणे मांडावेसे वाटते. सध्या देशाच्या सध्याच्या परिस्थितीला पाहिलं की मला असं वाटतंय, कुठल्या तरी विध्वंसक बाजारात उभी टाकून विकाई म्हणते जात माझी, कुठल्या तरी विध्वंसक बाजारात उभी टाकून विकाई म्हणते जात माझी. म्हणून माणसाने वैचारिक विसंगतीतील एकदाची ही नष्ट होऊन जाईल. म्हणजे माणसाच्या वैचारिक विसंगतीतील एकदाची ही नष्ट होऊन जाईल, एकदाची ही नष्ट होऊन जाईल. मग द्यावे देशवासियांनो सल्ले, मग द्यावे देशवासियांना सल्ले की स्वातंत्र्य दिनी तिरंग्याऐवजी, की स्वातंत्र्य दिनी तिरंग्याऐवजी आपापल्या जातीच्या, पातीच्या, धर्माचे झेंडे फडकून साजरा करावा. आपापल्या जातीच्या, धर्माचे झेंडे फडकून साजरा करावा. की स्वातंत्र्य दिन अनोखी अनोखी स्वातंत्र्य दिन तिरंग्याऐवजी आपापल्या जातींच्या रंगात भिंतीत सजलेल्या निळा, पांढरा, केशरी, हिरवा, पिवळा इत्यादी रंगात शोधत राहा. आपण पुन्हा म्हणू नये की हा देश माझा आहे. आपण पुन्हा म्हणू नये की हा देश माझा आहे, नाहीतर या मातीत सांडलेल्या रक्ताचा अपमान होईल, नाहीतर या मातीत सांडलेल्या रक्ताचा अपमान होईल. कवी नामदेव ढसाळ म्हणतात की नंतर उरल्या सुरल्यांना कुणालाही गुलाम करू नये, लुटू नये, काळा गोरा म्हणू नये, काळा गोरा म्हणू नये. नंतर उरल्या सुरल्यांना कुणालाही गुलाम करू नये, लुटू नये, काळा गोरा म्हणू नये. जातीनं जाण्याचा, नातीनं जाण्याचा, आई बहीण ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा तर जमिनीला आजी, आभाळाला आजोबा तर जमिनीला आजी असं ओळखून त्यांच्या खुशीत गुण्या गोविंदाने राहावे, असं म्हणून त्यांच्या खुशीत गुण्या गोविंदाने राहावे. चंद्र सूर्य फिके पडतील, चंद्र सूर्य फिके पडतील तर चंद्र सूर्य फिके पडतील तर त्यांचे सचेत कार्य करावे. चंद्र सूर्य फिके पडतील तर त्यांचे सचेत कार्य करावे. माणसासाठी माणसाचेच गाणे गावे, माणसासाठी माणसाचेच गाणे गावे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देऊन येथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.